आजचा आपला हा विषय अत्यंत आगळावेगळा विषय, ऑन डिमांड हा विषय. दोन तीन दिवसापूर्वी एक पेशंट आला लहान बाळाला घेऊन. अचानक बाळ रडलं, आई वडील घाबरले, साहजिकच आहे, माहीत नसतं, अनुभव नसतात, ते अस्वस्थ झाले आणि दवाखान्यात बाळाला घेऊन आले. आणि त्यांनी हा विषय घेतला की डॉक्टर काय कारण असू शकतं. आम्ही तपासलं, तपासून आम्ही निदान केलं, औषध दिले, काउन्सिलिंग केलं, समजून सांगितलं काय असतं काय नाही. ते थोडंसं ना थोडंसं रिलॅक्स झाले, त्यांना बरं वाटलं. मग ते बोलले की बोलता बोलता की डॉक्टर तुम्ही ह्या विषयावरती थोडंसं जागरूकतेच्या भावनेने एक व्हिडिओ बनवा, जेणेकरून आमच्यासारखे आईवडील किंवा अनेक आईवडील घाबरणार नाहीत, अस्वस्थ होणार नाहीत. तर असं असतं की लहान बाळ रडणं म्हणजे काय असतं की त्यांच्या गरजा व्यक्त करण्याची ती एक पद्धत असते की तो एक मार्ग असतो. तर लहान बाळांना बोलता येत नाही, तर त्यांना रडणं म्हणजे काहीतरी त्यांना आपल्याकडे लक्ष वेधण्यासाठी ते रडतात, अट्रॅक्शनसाठी, लक्ष देण्यासाठी, किंवा त्यांना काही गरज व्यक्त करण्याचं करायची असते, गरज व्यक्त करण्याचा एक मार्ग असतो. असे लहान मुलं त्या कारणाने रडत असतात. त्यांना बोलता येत नाही, त्यांना व्यक्त होता येत नाही, म्हणून ती एक पद्धत आहे व्यक्त होण्याची. तर आज आपण ह्या विषयावरती सविस्तर बोलणार आहोत की लहान बाळ का रडतात, रडण्याचे प्रमुख कारणं काय आहेत आणि त्यावर उपाय काय आहेत. सविस्तर आपण या विषयावरती माहिती घेऊया. हा विषय सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आपल्या घरात लहान बाळ असतील, आपल्याला नात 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 नातू असतील, आपल्याला कोणी ना कोणी लहान बाळ आपल्या घरात असतंच किंवा आपल्या आप्तेष्टांकडे असतं. तर ह्या व्हिडिओच्या द्वारे आपण ही माहिती सगळ्यांना पुरवतो आहे आणि तुम्ही हे शेअर करा. तर नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर हेल्थ टॉक्स अँड टिप्स. आजचा आपला विषय लहान बाळ का रडतात, नवजात बालकं का रडतात, रडण्याचे काय कारण आहेत आणि त्यावर उपाय काय आहेत. तर आपण विषय बघूया. लहान बाळ रडण्याचं म्हणजे एक विषय असतं की दोन प्रकारे किंवा दोन कारणामुळे, प्रमुख दोन कारणामुळे लहान बाळ रडतात. दोन कारणामुळे, एक कारण हे वैद्यकीय कारण, तर आपण म्हणतो की आजार असणं. आजारमध्ये वैद्यकीय कारणं असतात. वैद्यकीय म्हणजे ते शरीराशी निगडीत असतात आणि एक इतर असतात ते आजार व्यतिरिक्त कारणं असतात. तर आजारामध्ये आपण बघूया काय मेन कारणं आहेत. तर सगळ्यात आधी हे की जेव्हा लहान बाळ घरात रडतात, त्यांना व्यक्त होता येत नाही, त्यांना बोलता येत नाही, त्यांना सांगता येत नाही, त्यामुळे अतिशय कसोटी असते पालकांची, आईवडिलांची, आजी आजोबांची की निदान करणं किंवा काही निष्कर्ष काढणं काय कारण असतं असं. तर बघायला गेलं तर आजार संदर्भात जर विषय आपण बोललो तर त्यात तीन कारणं असतात प्रामुख्याने. पहिले कारण असतं ताप, दुसरं कारण असतं सर्दी आणि तिसरं महत्त्वाचं कारण असतं पोट. तर तापामध्ये काय होतं, लहान बाळांना बॉडी पेन होते, अंग हा वेदना होत असतात अंगात आणि त्यांचे अंग ताप असल्यामुळे अंगात वेदना होत असल्यामुळे ते बाळ रडतात. दुसरं कारण आहे सर्दी. सर्दीमुळे काय होतं, नाक जाम होतं लहान मुलांचं, नाक चॉकअप होतं, श्वास घ्यायला त्रास होतो आणि सर्दीमुळे कान दुखतात बाळाचे. मी मागेच बरेच वेळेस बोललो, नाकाची आणि कानाची नळी एक असल्या कारणाने लहान बाळांचे कानं दुखतात सर्दीमुळे. हे सर्दीचे कारण आहे आणि कफमुळे बाळ अस्वस्थ होतो, तो दम लागतो आणि त्यामुळे बाळ रडतात सर्दीमुळे. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की पालक म्हणतात, आईवडील म्हणतात सर्दी नाही आहे, ताप नाही तरी बाळ रडते. तर तिसरं महत्त्वाचं कारण आहे पोट. ज्यावेळेस बाळाला शी होत नसेल किंवा प पोट साफ होत नसेल, गॅसेस असेल पोटामध्ये, पोट कडक लागत असेल, तर त्यावेळेस लहान बाळाला पोटामुळे लहान बाळ हे रडत असतात. त्यामुळे हे तीन कारण खूप प्रमुख आहेत, खूप महत्त्वाचे आहेत, ताप, सर्दी आणि पोट. त्यामुळे जसे हे तुम्हाला विनंती आहे की ह्या तीन गोष्टीसाठी आपल्या फॅमिली डॉक्टरकडनं किंवा बालतज्ञ डॉक्टरकडनं तापाचं औषध, सर्दीचं औषध आणि पोटाचं औषध हे कायमस्वरूपी घरात ठेवा. भले त्याला वापर होऊ नका होऊ देऊ, पण ते घरात असणं अत्यावश्यक आहे. केव्हा बाळ रडेल रात्री अपरात्री सांगता येत नाही. त्यामुळे हे सर्दीचं, तापाचं आणि पोटाचं औषध हे घरी ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आता डॉक्टर तुम्हाला ते लिहून देतील आणि तसं तुम्ही ते पालन करा. आता इतर कारणे कोणते? इतर कारणं कोणते म्हणजे आजाराव्यतिरिक्त बाकीचे कारणं कोणते आहेत? तर त्याच्यामध्ये आहे भूक लागणे. जेव्हा बाळाला भूक लागते तेव्हा त्याला सांगता येत नाही, व्यक्त होता येत नाही, मग ते रडतं. नंतर आहे ताण. भूक आणि ताण हा एकच हा भाग असतो. थोडेसे नवजात बालक असतात ते भुकेमुळे रडतात, थोडेसे मोठे बालक होतात त्यांना पाणी प्यायचे असेल, ताण लागला असेल भुकेच्या सोबत तर ते रडतात. नंतर आहे झोप. झोप जर लागत असेल बाळाला तर बाळ चिडचिड करतात, झोपायच्या आधी बाळ रडतात, ते तुम्हाला व्यक्त करायचं सांगतात, व्यक्त करू इच्छितात की मला झोप लागली, आम्हाला झोळीत टाका किंवा मला पाळण्यात टाका. झोपेसाठी बाळ रडतात आणि झोपून आल्यावरती बाळ हे चिडचिड करतात म्हणून बाळ हे रडतात. नंतर अस्वस्थता. आता अस्वस्थ जेव्हा बाळ असतात, झोप लागणं किंवा एकटेपणा असणं किंवा बाळाला थोडंसं गरम कपडे हो क क काही चावणं, डास चावणं, काही मच्छर वगैरे डास चावणं, असं काही अनेक कारणामुळे बाळ अस्वस्थ होत असतात. ते अस्वस्थतेमुळे बाळ बऱ्याच वेळेस रडतात आणि व्यक्त होतात. नंतर कंटाळा किंवा एकटेपणा. कधी कधी काही काही बाळकं असं कारण नसताना रडतात, एकटेपणाने कंटाळून जातात किंवा कंटाळा आल्यामुळे ते रडतात. ते असं असं असतं की कोणतरी आमच्या जवळ आलं पाहिजे, आम्हाला उचललं पाहिजे, आम्हाला घेऊन फिरलं पाहिजे, ही सवय लागून गेली असेल किंवा सवय लागू लागते किंवा त्यांना विरंगुळा वाटतो म्हणून ते बाळ रडत असतात. आता बाकीचे कारण आहे की थोडेसे बाळ मोठं झाल्यावरती हेडी हे दुखणं, हिरडीनं सूज येणं, दात येणं, त्यामुळे बाळ अस्वस्थ होतात, तोंडात काही घालतात आणि बाळ रडतात असं. त्यावेळेस काहीतरी जुलाबाचं इन्फेक्शन, पोटाचं इन्फेक्शन जातात, त्यामुळे बाळ अस्वस्थ होऊन रडतात. दात दात येणं म्हणतो, टिथिंग म्हणतात मेडिकल लँग्वेजमध्ये. दात येण्यामुळेही बाळ अस्वस्थ होतात आणि खूप रडतात. नंतर आहे कारण घाबरणे. आवाज आला एखाद्या वेळेस घरात काही कार्यक्रम असतील किंवा काही आवाज असतील, आजूबाजू बँड वगैरे असेल, लग्नकार्य असेल, काही छोटे मोठे फंक्शन असतील, कोणत्याही आवाजाला जे बाळाच्या दिवसभरातनं कानावर पडतात, जे घटना बाळ बघतो, जे घटना तिला अनियमित नसतील अशी घटना त्यांनी बघितली किंवा ऐकली, त्या आवाजाला, त्या लाईटला, कधी अंधाराला आणि बाळ दचकतात, रात्री अचानक दचकतात. एखादं बाळ खूप खेळलं, खूप हसलं तर हे बाळ कधी कधी रात्री झोपेत दचकतात व रडतात, त्याला बाळ दचकणं असंही म्हणतात. नंतर ओलावा, जेव्हा डायपर ओलं झालं असेल किंवा श- बाळाने शी सू केली असेल त्या ओलावामुळे बाळ रडतात. तर ओलावा ही बाळाला कधी कधी नकोसं वाटतं, आता अस्वस्थ होतं ओ ओलावामुळे. ते कपडे ओले असले, अंथरूण ओलं असेल, बेड ओला असेल किंवा डायपर अति ओलं झालं असेल, ते ओल्यामुळे किंवा आणि शी केली सू केली त्या याच्यामुळे बाळही रडतं. ते आपल्याला ॲट्रॅक्शन सांगतं, ॲट्रॅक्ट करून की रडून की हे बदला बुवा, ओला वगैरे आले, हे आपण लगेच बघितलं गेलं पाहिजे. त्यांचा आता व्यतिरिक्त नवीन कारण आहे की हीक भरणं. तर हीक भरते कधी कधी. तर हीक भरणं म्हणजे जेव्हा एखाद्या फंक्शनमध्ये डॉक्टर नेहमी लोक नेहमी सांगत असतात की पहिला वाढदिवस बाळाला कळत नाही, पण सगळ्यांनाच कळतो. पहिला वाढदिवस करताना सगळ्यांची नातेवाईकांची, आप्तेष्टांची, मित्रमंडळींची मजा असते, पण बाळाला काही कळतच नसतं वाढदिवस. त्यामुळे आम्ही नेहमी सांगतो तिसरा वाढदिवस, पाचवा वाढदिवस हा मोठा करा, पहिला छोटा करा, बाळाला कळतच नसतं वाढदिवस काय असते. जेव्हा काही कार्यक्रम असेल, बारसं असेल, वाढदिवस असेल, अशा कार्यक्रमाला जेव्हा एकपेक्षा अनेक पाहुणे बाळाला कड्यावर घेतात त्यावेळेस बाळाच्या छातीच्या आजूबाजूला प्रेशरने उचलल्याने दाब येतो, तिथे थोडीशी नाजूक सूज असते, त्याला हीक भरणं असं म्हणतात. तर वेगळ्या वेगळ्या भाषेत वेगळे नाव आहे. त्यानंतर पेनमुळे ते बाळ रडत असतं, त्यावेळेस बाळाला पेनकिलर किंवा पोट पेनकिलरचे औषध दिल्यावर बाळ बऱ्यापैकी शांत होतो. त्यामुळे हीक भरणं पुढे कार्यक्रमाच्या वेळेस, ह्याच्या वेळेस अनेक लोकांनी जर नेहमीपेक्षा वेगळ्या लोकांनी बाळाला उचललं वारंवार तर बाळाच्या छातीजवळ, बरगडीजवळ ते पेन होतं, त्याला असं हीक भरणं असं म्हणतात साध्या मराठी भाषेमध्ये. त्याच्यामुळे बाळ हे रडतं. असे अनेक कारणं असतात. प्रमुखाने आपण काय विचार केला, जे मुद्द्याचे कारण ते आपण बोललो आहे. मग आता काय करावे, काय उपाय काय करावा जेणेकरून बाळ हा आपल्या रडणार नाही. तर सर्दी, खोकला, ताप हे तीन औषध आपण घरात ठेवायचे. सर्दीमुळे नसेल बाळ रडत, तापामुळे नसेल बाळ रडत, तर बाळ नक्की पोटामुळे रडत असतं, त्यामुळे हे औषध ठेवायचं. किंवा दोन मिनटापूर्वी बोललो, हीक भरले की छाती भरली असले तरी बाळ रडतात, तर त्याच्यामुळे आपण ते औषध दिलं तरी चालतं, पेनकिलर किंवा पोटाचं औषधही त्याला चालतं. नंतर असं आहे की बाळाचं काही सर्वात आधी बघायचं की भूक बघ लागली आहे का किंवा तहान लागली का, झोप बघा, ओलावा बघा. याच्यामुळे बाळ लक्ष द्या, ॲट्रॅक्ट हे व्हा बाळाकडे. बाळाकडे नाजूक असतं, त्याला बोलता येत नाही, व्यक्त होत नाही, म्हणून बाळाकडे अतिशय लक्ष लक्ष देणं महत्त्वाचं असतं. नंतर हे शांत करण्याचा प्रयत्न करा. त्याला उचला हलक्या हाताने, तर ज झोक्यात टाका, पक्क्या पाळण्यात टाका व शांत राहा, तर शांत करा. नंतर तुम्ही शांत राहा. बाळ हे लहान आहे, त्याला बोलता येत नाही, त्याला व्यक्त होता येत नाही, तर चिडचिड होते बाळाची, बाळ रडतं, बाळ अस्वस्थ असतं. त्याच्यामुळे आपण आईवडिलांनी किंवा पालकांनी किंवा आजी आजोबांनी अजिबात राग करू नका, चिडचिड करू नका, शांत राहा. त्याला व्यक्त होता आहे तर तो व्यक्त होतो आहे, लहान बाळाला बोलता येत नाही, पण तुम्ही तरी शांत राहायचं. संयमाने हे गोष्टी हाताळायची, जेणेकरून तुमचा राग बाळावर निघायला नको आणि बाळाचा दुष्परिणाम व्हायला नको. नंतर या बाळाकडे लक्ष द्यायचं, रडण्याकडे, कोणता रडण्याचा प्रकार आहे, हालचालीकडे लक्ष द्यायचं, का रडते, जेणेकरून आपल्याला हे कारण कळेल व कारण समजेल की काय रडण्याचं कारण आहे. अशा अनेक कारणं असतात. नंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे, जेव्हा बाळ रडत असेल त्यावेळेस घरच्या घरी खूप काही प्रयोग करू नका. आपल्या तज्ज्ञ डॉक्टरांना, आपल्या फॅमिली फिजिशियन किंवा आपल्या बालरोगतज्ञ डॉक्टरांना, बाळाच्या डॉक्टरांना संपर्क करा, त्यांचा सल्ला घ्या, दवाखान्यात दाखवून आणा. डॉक्टर त्यांच्या अनुभवाने, कौशल्याने बाळ तपासतील, बाळाचं रडण्याचे काय प्रमुख कारणे ते बघतील व बाळ आपलं हे निरोगी आहे, सुदृढ आहे हे डॉक्टरांच्या मार्फत तुम्ही खात्री करून घ्या आणि बाळ हे कायम हसरं, गुटगुटीत, आनंदित ठेवा, एवढीच अपेक्षा. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. नमस्कार.